नमस्कार मंडळी, चला तर गावाकडच्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी. करायला म्हणताल तर ही बिर्याणी अगदी सोपी आहे, सहज बनवली जाऊ शकते, अजिबात अवघड नाही, यामध्ये सहज कोणीही बनवू शकतं. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तांदूळ घेतलेला आहे, तर इथे एक किलो तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याला पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण इथे त्याची तयारी करून घेणार आहोत भाताची. तर इथे खडे मसाले घ्यायचे आहे, जे खडे मसाले तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे तेच इथे वापरायचे आहे. तर इथे काही खडे मसाले घेतलेले आहे. आता इथे कांदा बारीक कट करून घ्यायचा. एकाच प्लेटमध्ये खडे मसाले घेतले, साईडला पुदिनासुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कांदासुद्धा बारीक पातळ असा कट करून घ्यायचा आहे. तर गावा गावाकडच्या पद्धतीने ही बिर्याणी बनवतोय. आता इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, आपण यामध्ये भात शिजवून घेणार आहोत. तर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, तीन तांबे पाणी टाकलेलं आहे, मोठे तीन तांबे भरतील एवढं. त्यानंतर खडे मसाले टाकायचे, मीठ टाकायचं आणि हा तांदूळ भिजवलेला यामध्ये टाकून आपण भात शिजवून घेणार आहोत. तर भात शिजवताना गॅस हा फुल करायचा आहे. तर अगोदर पाणी उकळून घ्यायचं, त्यानंतर आपण यामध्ये तांदूळ टाकून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता तांदूळ टाकून घ्यायचा, गॅस फुल करायचा, झाकण ठेवायचा आणि भात मस्त शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना हा फक्त ऐंशी ते नव्वद टक्केच भात शिजवायचा आहे. जो दहा टक्के किंवा पंधरा टक्के जो भात राहतो ना तो नंतर बिर्याणी दम देताना शि आपल्याला शिजवायचा आहे. चला तर मग आता तांदूळसुद्धा टाकून घेतले, यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत भात शिजत आहे ना, आपण इथं चिकन मॅरिनेट करायला ठेव घेणार आहोत. तर इथे एक किलोसाठी एक किलो चिकन घेतलेला आहे, बघू शकता. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता याला कट करताना अगोदर कट करून घेतलेलं होतं, त्यानंतर याला एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा डिशमध्ये घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण याला मॅरिनेट करणार आहोत. तर ही बिर्याणी अगदी सोपी आहे, आईने बनवलेली आहे आणि इतकी टेस्टी भन्नाट चवीची बिर्याणी होतो होते की बास. जेव्हा आम्ही गावी जातो ना तेव्हा आई या पद्धतीची बिर्याणी नक्की बनवते. चला तर आता यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. आता दही तुम्ही विकतचं किंवा घरचंसुद्धा वापरू शकता. तर जास्त आंबट असलेलं दही इथे वापरायचं नाही आहे. तर इथे आईने बरेच मसाले टाकले, सगळे घरगुती मसाले टाकलेले होते. तर तो व्हिडिओ थोडासा कट झालेला आहे. त्यानंतर भात इथे शिजून झाला, याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं म्हणजे थंड होतो. तर मसाले म्हणताल तर धना पावडर टाकलेली होती, दही टाकलं होतं, आलं लसूण पेस्ट होती, त्यानंतर थोडासा पुदिना पुदिना टाकलेला होता आणि घरगुती सगळे मसाले टाकलेले होते. त्यासोबतच इथे बिर्याणी मसालासुद्धा टाकून घेतलेला होता आणि दही टाकून सगळं छान मिक्स करून घेतलेलं होतं. आता आपला चिकन जे आहे ते मॅरिनेट होत आहे, तोपर्यंत आपला भातसुद्धा इथे थंड होत आहे. सगळा एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीची बिर्याणी तुम्ही नक्की बनवून बघा, करायला खूप सोपी आहे, खायला इतकी भन्नाट भन्नाट होते की तुम्ही बाहेरची बिर्याणी, मार्केटमधली, रेस्टॉरंटमधली बिर्याणीसुद्धा विसरून जाल, इतकी छान ही बिर्याणी तयार होते. चला तर मग इथे आता तांदूळ काढून घेतलेला आहे सगळा.
त्यानंतर जो कांदा बारीक कट करून घेतलेला होता ना तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं. गॅस इथे फुलच करायचा आणि कांदा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे कांदासुद्धा तळायला ठेवलेला आहे. आता कांदा कांदा तळताना गॅस हा फुल ठेवायचा, म्हणजे कांदा व्यवस्थित असा तळला जातो आणि सारखं ढवळत राहायचं आहे. नंतर मग कांदा काही ठिकाणी करपू शकतो, काही ठिकाणी अगदी कच्चा राहू शकतो. त्यामुळे चला तर आता कांदासुद्धा तळून झाला. त्याच कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे चार चमचे, मोठ्या साईजचे चमचे चार चमचे टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये बिर्याणी मसाला, धना पावडर आणि घरगुती मसाला होता तो टाकून घेतला. त्यानंतर थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली. यामध्ये लगेच चिकन टाकून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त झटपट ही बिर्याणी तयार होते. आता यामध्ये सगळं चिकन आपण अशा पद्धतीने टाकून घेऊयात. तर अगदी झटपट बनलेली आहे बिर्याणी, करायला खूपच सोपी होती. त्यानंतर आपण आता हे मॅरिनेट केलेलं चिकनसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. चला तर मग सगळं चिकन टाकून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि मस्त बिर्याणी आपली इथे तयार होते. आता भातसुद्धा आपला इथे थंड झालेला आहे. चिकन छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीचं हे चिकन अग बिर्याणी अगदी मस्त आणि झटपट बनते ही बिर्याणी. चला तर मग छान चिकन मिक्स करून झालेलं आहे. आता याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कोमट पाणी करून घ्यायचं किंवा गरम पाणीसुद्धा तुम्ही इथे अगदी वापरू शकता. चिकन मिक्स झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे मसाल्यामध्ये. आता गरम पाणी टाकून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर भातसुद्धा आपला थंड झालेला आहे. चला तर मग आता इथे चिकन आपण मस्त शिजवून घेऊयात. यामध्ये थोडासा तळलेला कांदासुद्धा टाकला आणि पाणी टाकून गरम पाणी टाकून शिजवून घेतलेला आहे. तर आता झाकण ठेवून शिजवलेलं होतं. त्यानंतर इथे काही कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा घेतलेला आहे. मस्त चिकनमधलं पाणी आता आटलेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट झालं आणि चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलं. आता यावरती तांदूळ टाकून घ्यायचा आहे. जो भात आपण शिजवून घेतला तो टाकून घ्यायचा. एक लेअर करायची आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा किंवा तुम्ही इथे थोडीशी बिर्याणी मसालासुद्धा टाकू शकता. आता त्यानंतर यावर कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा. पुन्हा तळलेला कांदा टाकायचा आहे आणि छान पुढची लेअर तयार करायची आहे. तर अशा पद्धतीची दम बिर्याणी नक्की बनवून बघा. अगदी करायला सोपी आणि मस्त टेस्टी बनते. खूप सोपी आहे बनवायला, नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग तळलेला कांदासुद्धा टाकून घेतला. आता पुन्हा पुढची लेअर चालू करायची, म्हणजे यावरती पुन्हा भात टाकून घ्यायचा. तुम्ही इथे गावरान तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे एक चमचा भरून तूप टाकून घेतलेला आहे. घरगुती तूप आहे त्यामुळे बिर्याणीची चव अगदी मस्त येणार आहे. आता तूप छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लगेच पुढची लेअर टाकून घ्यायची, भात टाकून घ्यायचा. पुन्हा अशा पद्धतीचा तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची, तूप टाकून घ्यायचं, बिर्याणी मसाला टाकायचा आणि दोन ते तीन लेअर इथे करायच्या आहेत. चला तर मग दुसरीसुद्धा लेअर इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवलं आणि मस्त यावरती कलर टाकायचा आहे. दोन कलर टाकले आहे, नारंगी आणि त्यानंतर तूपसुद्धा टाकलेला आहे, हिरवा आणि नारंगी कलर टाकून घेतला. तर इथे दोन लेअर दिलेले आहेत. चला तर मग मस्त तूप टाकलेलं आहे, भरपूर तूप टाकायचं, बिर्याणीची चव खूप मस्त लागते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी पंधरा मिनटं आपला कमी गॅस, अगदी कमी गॅस करायचा आणि इथे आपली बिर्याणी दम देऊन घ्यायचा आहे. बिर्याणी मसालासुद्धा वरून टाकून घ्यायचा, त्यामुळे बिर्याणीची चव अगदी मस्त लागते. चला तर मग आता यावरती झाकण ठेवूयात. अगदी पंधरा मिनटं आपण याला पुन्हा दम देऊन घेणार आहोत.
म्हणजे जो भात शिजायचा बाकी होता तो सुद्धा शिजून निघतो आणि त्यानंतर जो आपला तांदूळ आणि चिकन दोन्ही शिजून निघतं, बघू शकता. त्यानंतर पंधरा मिनिटानंतर गॅस बंद केला आणि मस्त बिर्याणी ती तयार झाली आहे. अगदी सुटसुटीत झाली, चिकन मस्त परफेक्ट शिजलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही चिकन बिर्याणी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.